लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क: प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
या जिल्ह्यामध्ये पुढच्या काही तासात पावसाचा जोर वाढणार. कोकणासह कोल्हापूरमध्ये जनजीवनावर परिणाम. भारतीय हवामान खात्याने रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढला आहे. काही नद्यांना पूरही आला असून अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. त्यातच भारतीय हवामान खात्याने रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात काही ठिकाणी अतिमुसळधार होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना धोका असून प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. यंदाच्या पावसाळ्यामध्ये पंचगंगा नदी पहिल्यांदाच पात्राच्या बाहेर पडलेली आहे. कोल्हापूर शहरामध्ये पावसाचा जोर कमी असला तरी घाटमाथ्यावर मात्र पाऊस जोरदारपणे कोसळत आहे. म्हणूनच पंचगंगा नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ व्हायला सुरुवात झाली. सध्या पंचगंगा नदी ही 29 फुटावरून वाहत आहे. जिल्ह्यातील 38 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे धोकादायक मार्गावरून वाहतूक करू नये अशा पद्धतीचे आवाहन कोल्हापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. रत्नागिरी चिपळूणच्या कालुस्ते घाटात दरड कोसळून माती रस्त्यावर आली आहे. मुसळधार पावसामुळे चिपळूण, कोंडे, करमवणे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर माती आली आहे. ग्रामस्थांच्या मदतीने माती बाजूला करण्याचं काम सुरू झालं आहे. माती रस्त्यावर आल्यानं वाहतुकीला अडथळा ठरत आहे. मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ येथील पावशी, वेताळ बाबर्डे व पणदूर भागात महामार्गावर पुराचे पाणी रस्त्यावर आल्यामुळे मुंबई व गोव्याकडे जाणाऱ्या गाड्या अडकल्या आहेत. महामार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे.